मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वेगवेगळ्या विषयासह आपण या प्लॅटफॉर्मवर चर्चा करत असतो. माणूस किंवा समाज हा परिस्थितीनुसार बदलत असतो. म्हणजे तुम्ही गेल्या 2-3 वर्षापूर्वी लॉकडाऊनचा काळ तुम्ही आम्ही सगळ्यांनी अनुभवला आणि त्यावेळेस आपल्याला सार्वत्रिक विवाह सोहळे करण्यावर सरकारनं बंदी घातली होती, कारण त्यावेळेस ती परिस्थिती तशी निर्माण झाली होती. आणि मग अशा स्थितीमध्ये आपण पुन्हा एक नवीन पर्याय शोधला होता. दररोज वर्तमानपत्रातून किंवा सोशल मीडियावरून बातम्या प्रसारित व्हायच्या की अमुक अमुक जोडप्यांचा आदर्श विवाह संपन्न झाला, विवाहाच्या खर्चामध्ये शेतीसाठी ट्रॅक्टर घेतलं किंवा विवाहाच्या खर्चामध्ये अन्नदान केलं, विवाहाच्या खर्चामध्ये गोरगरिबाच्या वस्तीवर कपड्यांचं किंवा जीवनावश्यक वस्तूंचं वाटप केलं आणि त्यातून मग आपण कुठेतरी आपली उत्सवप्रियता ही साजरी करतच होतो. आणि माणूस आणि समाज हा जास्तीत जास्त अलीकडच्या काळामध्ये उत्सवप्रिय झालेला आहे. इव्हेंट साजरे करण्यामध्ये त्याला खूप आनंद मिळतो. मग त्याचे दूरगामी परिणाम किंवा तत्कालिक परिणाम काय असतील यावर आपण कोणी फारसा विचार करत नाही. कोणीतरी वाढदिवसाची प्रथा सुरू केली, मग त्याच्यापासून आपल्याला त्याची काही गरज आहे का, ती आपली संस्कृती आहे का, परंपरा आहे का, या गोष्टीचा कोणीच विचार करत नाही. एकानं केला की आमची 6-6 महिन्याची 12 महिन्याची लेकरं झाली की ती वाढदिवसासाठी मग थैया थैया नाचायला लागतात आणि मग त्याच्यावर आपला आवश्यक खर्च होतो की अनावश्यक होतो याचाही आपण विचार करत नाही. नको त्या गोष्टी आपण टीव्हीवरच्या जाहिराती बघून घरामध्ये आणलेल्या आहेत, लादलेल्या आहेत आणि मग त्याचे आपल्या आरोग्यावर, आपल्या कुटुंब व्यवस्थेवर, आपल्या समाज व्यवस्थेवर त्याचे काही प्रतिगामी काही परिणाम होतात का, प्रतिकूल परिणाम होतात का, याचा आपण विचारच करत नाही. असो, तर लग्नाचंही तसंच होऊन ठेपलेलं आहे. काही वर्षांपूर्वी परिस्थिती अशी होती की मुलींची संख्या जास्त होती आणि जी काही मुलं होती तर मुलांमध्ये हुंडा घेण्याचं एक प्रस्थ होतं. मग त्याला हुंडा द्यावा लागायचा, कित्येकांच्या जमिनी गेल्या, कित्येकांना आत्महत्या कराव्या लागल्या आणि ह्या गोष्टी आपण लगेच आता विसरून गेलो की आपण लगेच आता पुन्हा आरोप करायला तयार झालो की मुलींच्या अपेक्षा वाढल्या, मुलीला हे पाहिजे, मुलीला ते पाहिजे, मुलीला अमकं पाहिजे, मुलीला टमकं पाहिजे. परंतु आपण ही परिस्थिती नेमकी कशामुळे निर्माण झाली किंवा याच्यावर उपाय काय असू शकतात यावर फारशी कोणी चर्चा करताना दिसत नाही. आणि मग एखादा कुठला तरी कॉपी पेस्ट एखादा मजकूर आपण घेतो किंवा एखादी व्हिडिओ ऑडिओ क्लिप घेतो आणि ती कुठेतरी फॉरवर्ड करतो, मात्र आपण त्याचं अनुकरण करतो की नाही याचा आपण कधी विचारच करत नाही. आणि ह्या गोष्टी मग त्या सगळ्या या चुकीच्या गोष्टींचे परिणाम तुम्ही आम्ही सगळेच जण भोगत आहोत. आता लग्नाच्या बाबतीत जर अपेक्षांचा जर विचार केला तर पहिल्यांदा जर एखाद्या स्थळाविषयी जर चौकशी होत असेल तर आपण एखाद्या मुलीकडच्याला जर फोन केला किंवा आम्ही एक मध्यस्थ म्हणून जर फोन केला की आपल्याला त्याच्याशी काही घेणदेण नाही, पण दोघांचं कुठेतरी जुळलं पाहिजे या उद्देशानं आपण मुलीकडच्यांना फोन केला तर पहिला त्याचा प्रश्न येतो की मुलगा काय करतो, हा प्रश्न असतो. त्याच्यानंतर त्याचं इन्कम किती, म्हणजे त्याचं कर्तृत्व पहिल्यांदा पाहिलं जातं. त्याच्यानंतर दुसरा जो प्रश्न असतो तर तो कुठला आहे, म्हणजे त्याचे आणि आपले सोयीर संबंध लागतात का नाही, हाही आपण एक याचा एक प्रभाव आपल्यावरचा आणखीन गेलेला नाही. म्हणजे मराठ्यामध्ये मराठ्यात मराठेच आपण एवढ्या छोट्या छोट्या उपजातीमध्ये विभागलेले आहोत की आपल्यात आपलीच स्वतःला पाटील देशमुख म्हणून घेत असताना लग्न जुळत नाहीत, ही एक वस्तुस्थिती आहे. दुसरीकडे मग ते आपल्या नात्यागोत्यात कुठेतरी जुळतं का, आणि ते ठीकही आहे समजा. त्या स्थळाशी आपली ओळख असली पाहिजे किंवा तिथे नातेसंबंध निघला पाहिजे ही अपेक्षा असणं एक स्वाभाविक गोष्ट आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, मग पोराचं आणि पोरीचं जे प्रोफेशन किंवा एज्युकेशन पाहिलं जातं. त्याच्यानंतर दिसण्याचा प्रश्न येतो, मग मुलाला मुलगी पसंत आहे किंवा नाही. अजूनही मुली मिळत नाहीत ही वस्तुस्थिती जरी असली तरी अजूनही ही प्रथा आहे की मुलाकडचे मुलीकडच्या घरी पाहण्यासाठी जातात किंवा पाहणीचा जो कार्यक्रम असतो तो मुलीकडेच होतो. तर असो, तर याच्यामध्ये मग ते पसंती झाल्यानंतर मग उंची, रंग इत्यादी बारीक सारीक गोष्टी तपासल्या जातात. त्याच्यानंतर आपण ते घर, गोत्र, देवळ ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण सोडायला तयार नाही. आणि मग त्याच्यातही पुन्हा मग मुलगी महत्वाची नाही. आणि आता नवीनच एक सिबिलचं काहीतरी पुन्हा आलेलं आहे, म्हणजे आरोग्य तपासणी करणं आवश्यक आहे की सिबिल तपासणं आवश्यक आहे. म्हणजे आता सिबिलवर लग्न ठरणार की काय, जुळणार की काय, असाही एक प्रश्न. आता तुमचं जे काही तुमच्या पतमर्यादेचं मानक किंवा मापक म्हणून सिबिलची एक मर्यादा आहे की सिबिल याच्यासाठी तपासलं जावं किंवा याचा जो परतफेडीचा जो काही फ्लो आहे तो कसा व्यवस्थित आहे किंवा नाही, किंवा याच्यावर कर्ज किती आहे हे पाहण्यासाठी सिबिलचा मापक वापरला जातो. मात्र ते लग्नामध्ये आपण यूज करतो आहे, तो योग्य आहे नाही योग्य आहे याचा विचार नंतर होईल. परंतु ह्या गोष्टी याच्यामध्ये आलेल्या आहेत आणि याच्यामुळे लग्न जुळण्यास अडचणीत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे मग आता मुलांच्या आणि मुलींच्या संख्येमध्ये विसंगती झालेली आहे आणि मग समाजाचा एकमेकावर विश्वास राहिलेला नाही, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. कारण आमच्या पिढ्या ज्या आहेत तर त्या जास्तीत जास्त.